Hello everyone, welcome back to our channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मस्त मजेतच आहात. तर खूप दिवसानंतर पुन्हा एकदा एक लाँग व्हिडिओ मी शूट करत आहे, कारण ऑब्व्हियसली आज मी घरी आहे, ऑफिसला गेली नाही आहे, आज सुट्टी घेतली होती आणि म्हणूनच आज आम्ही दोघेही डीमार्टला जाऊन आलो. तर डीमार्टमधून काही मी शॉपिंग केली आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे, सो स्टे ट्यून. तर आता वन बाय वन बघूया की मी काय काय आणलेलं आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आकाशने माझ्यासाठी घेतलेलं आहे हा आहे कप, जो मला खूप जास्त आवडला आणि याच्यावरती लिहिलेलं आहे you are the best. So याला छान अशी गोल्डनवाली म्हणजे फिनिशिंग जे आहे वरून हे गोल्ड आहे फुल आणि हे हँडलसुद्धा गोल्डमध्ये आहे आणि याच्यावरती लिहिलेलं आहे you are the best. So मला हा कप खूप जास्त आवडला.
त्यानंतर हे दोन काचेचे डब्बे घेतले जे दिसायला खूपच सुंदर आहेत आणि काचेचे डब्बे छानच दिसतात. अक्रोड, बदाम ही एक बॉटल घेतली मी जी ट्रॅव्हलिंगसाठी छोटी आहे, कन्व्हिनियंट वाटेल आणि मस्त आहे ट्रॅव्हलिंगसाठी कॅरी करायला. त्यानंतर हे डब्बे घेतलेले आहेत मी जे खूपच छान आहेत. हा एक आहे ट्रान्सपरंट डब्बा, तोही खूप सुंदर आहे. त्यानंतर हे चार बाउल्स घेतले जे खूपच सुंदर वाटले आणि असं राऊंड शेपमध्ये आहेत, छान वाटत आहेत. त्यानंतर इथे सगळे हे ड्रायफ्रूट्सचे एव्हरी मंथ लागतातच, त्यामुळे तेही आणले आहेत डीमार्टमधूनच. ग्लुकॉन डी जी कधीही म्हणजे कन्व्हिनियंटली लगेचच थोडं एनर्जी डाऊन वाटली तर थोडेसे बनवून पटकन प्या.
आजकाल
त्यानंतर या कॅन्डल्स आणल्या आहेत. त्यानंतर ना मी हे तीन टोपं जी आहेत ना स्टीलची आहेत आणि मला छान वाटतात. म्हणजे कधीही मला ना पाणी गरम करायचं असतं किंवा कधीही, म्हणजे आत्ता सध्या तसं काही एवढं यूज नव्हता पण तरी मला आवडले. मग काय, आवडल्यानंतर एखादी गोष्ट मी लगेचच घेते, कारण एखादी गोष्ट मनात भरली ना तर मला असं वाटतं ती घेऊन टाकली पाहिजे, रॅदर दॅन घरी आल्यानंतर मग रिग्रेट करा की अरे यार घेतलं असतं तर बरं झालं.
अशा प्रकारे मी केलेली आहे डीमार्टमधली शॉपिंग. तर तुम्हाला कशी वाटली आणि तुम्हालाही यातले काही प्रोडक्ट आवडले असतील तर तुम्ही जाऊन नक्कीच बाय करू शकता. हॅलो
हॅलो,
सांग आता तू काय सांगतोय?
आज आपण सोफा घ्यायला जातोय.
हम्म.
मोशन मध्ये चालले आम्ही.
असं कोण बोलतं? असं कोण बोलतं संस्कार? तर आज आम्ही निघालो आहोत सोफा घ्यायला आणि आम्ही सुपर एक्सायटेड आहोत ना. संस्कार सुपर एक्सायटेड आहे कारण त्याला सोफा कधीपासून त्याला चॉईस करायचा होता. तो ऑनलाईन सुद्धा बघत होता सोफा ना.
इधर टूट गया है.
आणि फायनली मग आता आम्ही निघतोय सोफा घ्यायला. सो स्टे ट्यून, बघूया आपल्याला कोणते कोणते सोफे दिसतात आणि आपलं फायनल कोणतं होतंय सोफा ते बघूया ना.
हाँ तो होता ना.
सो बोल, स्टे ट्यून. हॅलो,
हॅलो.
जसं मी तुम्हाला म्हणालीच होती की आम्ही सोफा घ्यायला जात आहोत आणि सोफा ऑलरेडी घरी डिलिव्हर झालेला आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता संस्कार सोफ्यावरती बसलेला आहे. कसं वाटतंय संस्कार तुला?
मस्त वाटत आहे.
मस्त वाटतंय.
आणि इकडे छोटा बाबू पण आहे.
सो मी तुम्हाला आता एकदा बॅकने दाखवते सोफा आणि खूपच छान वाटते आता. ते सांग तुला कसं वाटतंय?
मस्त वाटत आहे. Fine blue blue.
Blue blue. आणि पप्पा तुम्ही काय म्हणता, तुम्ही काय खाता?
अगदी आरामात पडलेले चणे खातोय. असं वाटतं मी सिंहासनावरती बसलोय.
हा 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 सिंहासनावरती.
आणि एकदम मस्त वाटतं, म्हणजे एकदम मस्त, अगदी आरामदायक.
आणि सोफ्याचा कलर कसा वाटला तुम्हाला?
अगदी छान, अगदी छान, अत्यंत सुंदर कलर.